आज आलो आहोत डोल मासेमारीला. करवली ओपन करतो ना आपण, जाल पूर्ण वरती येईल. हे बघा आली, हे बघा आत्ता बेकार मेहनतीचं काम आहे. हे बघा मंडळी, मस्त अशी झाडणी चालू आहे आणि उपसलेली हाय. चला बघूया काय काय भेटलंय. ये बघा. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आलो आहोत डोल मासेमारीला. डोल उकवायला आलो आहे खोपट्याच्या जेटीवर आणि बघूया काय काय भेटते. मोस्टली चढणीची कोलबी भेटते, लाल कोलबी जीवला जाते. चला तर जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. फायनल मंडळी करवली ओपन करतो ना आपण. हे बघा वरती खेचली जाते डोलीची वन साईडची करवली, दोन्ही साईडच्या करवली असतात. सँड आहे नेहमीप्रमाणे. आली, हे बघा आलेली आहे.
मच्छर बघ.
आणि जायला पाहू शकता तुम्ही, पूर्ण डोल आहे. सकाळचे वाजलं साडेचार ना आलो डोल उकवाला. ते बघा ती वन साईड होती, ही एक साईड केली. आता ही दुसरी साईड असणार आहे डोलीची, ती दुसरी साईड पण वरती करायची आहे. डायरेक्ट डोलीवरचीच कारलीस, डोलीवरचीच कारलीस. चला दुसरी करवली वरती घेऊया, म्हणजे डोल उकवाला मोकलं. हे बघा आलेलो आहे, दुसरी साईड आहे. मेरा बघू शकता, क्रॉस गेलं ना पाईप.
हम्म,
हां हे बघा दुसरी करवली ओपन करतो, म्हणजे वरती घेतो जेणेकरून
मेरे
जाल पूर्ण वरती येईल. हे बघा आली, हे बघा कसली आहे बघा,
याला ओडोमॉस लावू काय?
लाव.
तशी चावत नाही रे मच्छर, फक्त हुलेला हुलेला
हे बघा जाल वरती झालेला आहे. हे बघा म्हणजे वरचा टोक आणि खालचा टोक दोन्ही टोक घेतलेले आहेत. आणि आता डायरेक्ट डोल झाडू, म्हणजे सगळी मच्छी आहे शेवटच्या टोकाला जाऊन भेटेल.
मागची आता टोक.
गावात
कोलबी बघ कशी झाला बाय. ठीक आहे, उली मारते.
हे बघा मंडळी, कोलबी बघा, कोलबी
वी को कोलबी
कोलबी. आता बेकार मेहनतीचं काम आहे. अख्खी डोल घेतलेली आहे. आता झाडत झाडत शेवटचा टोक पकडायचा आहे आपल्याला.
होतं तिकडं मागशी
काय हे बघा मंडळी, मस्त अशी झाडणी चालू आहे.
झाला
तेव्हा कोलबी टिपते बघा, कोलबी.
झालांशी बाहेर येतो.
हम्म त्यावाली
ठीक आहे.
हे बघा, आता तुम्हाला आवाज येईल बघा, फट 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 फट. बघा इकडे आता लास्टचा शेवटचा बोया येईल. कलीट कलीट पोगतोय. आपण झाडत झाडत आलेलो आहे. शेवटचा टोक आता घेणार आहो. हे बघा, टोक येणार आहे आता शेवटचा. आणि मच्छी सगळी आता बोसकी आता वरती घेवायची आहे. आज कचरा नाही वाटतं,
नाही, विलजाट आणि कोलबी
कचरा नाही पुन्हा जास्त आज.
कचरा नसतो.
हे बघा, अशी गाठ मारलेली असते, ती पूर्ण सोलायला लागेल, सोडायला लागेल.
तो एका वाटलं
आणि उपसलेली हाय. चला बघूया काय काय भेटलंय.
Nice.
ही
धान्य आणि कोलबी
आणि फुल ऑन कोलबी आहे. हे बघा, जित्ती कोलबी आहे डायरेक्ट. कलेटा चिवणाव आहे.
शेवटची पोरा
मंडळी दुसरी डोल उकवायला घेतली आणि करवली वन साईड वरती आलेली, ही बघा पाहू शकता.
लाईटा बदलल्या, नवीन टाकल्या.
आणि आता दुसरी साईड पकडायला जाणार आहोत डोलीची.
आज दिवसापर्यंत कोलबी दिवसापर्यंत अशी वाटतं मला
हा दिवसात एक नंबर व्हिडिओ येईल.
मला असं वाटतं हो, पण मीच नाही.
मंडळी दुसरी पण करवली वरती घेतली डोलीची, पाहू शकता तुम्ही. हे बघा,
जाम झाली.
खरप्या लावली, खरप्या.
दोन उदानाच डोली नाही लावल्या, दोन उदानाच डोली नाही लावल्या, कोबरी जाम झाली.
हा
ना
हे बघा, आता पुन्हा झाडाला घेतली. ही कोलबी, कोलबी आहे का काय?
कारखाना गेली
करफल आहे, गेली
ते समजले ना,
मेंढली, करफल गेली.
कुछ भी कुछ भी।
म्हणजे जास्तच झडकली.
फटकन जाते रे ते होलायचं
कोल कोलब्या बघा, कोलब्या बघा, कोलब्या सगळ्या टिपतान बघा मस्त पैकी. डायरेक्ट दोन्ही साईड जवळ घेतल्या आणि कोलबी नुसती उरते. हे बघ, आता पूर्ण झाडून मच्छी तिकडचे शेवटच्या टोकाला नेणार, नंतर ती मच्छी काढून घेणार, म्हणजे काम पच्चीस.
उरणला गेलो का आपण नाही आहे ना,
हे बघा मंडळी, जवळ चालय, शेव शेवटचं टोक आता जवळ येणार आहे. आवाज ऐकतो, सगळी कोलबी आहे. शेवटचा टोक तिकडं आहे, आलेला आहे शेवटचा टोक. कोलबी तर जाम आहे. ये बघा निस्त्या कोलब्या. कलेटा बघू शकता, लाल लाल कलेटा आहे आणि उरती कोलबी.
यात नाही खोलते टप अर्धा झाला.
अ मंडळी, आता आहे तिसरी डोल आणि तिसरी डोलीची करवली वरती केलेली हाय. त्यांची सोडलीच ना
सगळा सगळं बांधतच नाही मी कधी कधी जरा ते आता मागाशी खाली राहतो ते बघ टोल गेला होता.
का?
मागच्याला मस्त त्या दोन करफाली डायरेक्ट वरतीच भेटले नाही.
त्या उदान
उदान असेल ना करफालींचा तो.
नाही नाही उदान वाटत अरे बारीक उदान.
हे बघ कोलबी, नुसती कोलबी. इकडं तो दादूस उकवतोय.
हो जास्त कोलबी होती रे आज, थोडी कमी आहे.
आज आज मी आलोय ना
हरल्यान तरी कमी नाही, तसं काय नाही, म्हणजे तवरीव नाही रे, तो पण अर्धा असता तर जास्त घेऊन गेलेला ना.
मंडळी. हे बघा कोलबी, जित्ती कोलबी. हो बघा खवलट असा आवाज आहे बघा. सगळा एकत्र मावरा आलाय. हे बघा शेवटचा टोक आहे, तिसरी डोल ना शेवटची डोल. चला बघूया. केंडचा आवाज आला. क्वॅ क्वॅ, केंड आहे केंड.
येईल नाही हो होते मासा
मग बोदेर, आदित्यचा बोदेर मासा आलाय.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
चला तिसरी डोल उकवली. आणि वाचलेली आहे, कमी आहे.
कमी,
बोदेर मासा.
थोडीशी कमी हाय कोलबा, पण थोडीशी कमी.
हे बघा कोलबी भेटली आणि आलाय मुलेट. मुलेट काय आहे मुलेट? यो बघा मुलेट. भरपूर तर कोलबीच आहे आणि शिंगालीची पोरा बघू शकता. ही बघ.
चढणीची कोलबी ही, चढणीची कोलबी ही आता चढायला जातो वरती.
हा आई यो बघ कवरूस आलाय तुमच्या गावात.
काय रे?
पापलेट आहे का काय हे समजू नाही.
हा हा.
फुलॉन कोलबी आहे. तो बघा लेट आला बाहेर.
सफेद का वेगळी आहे?
फायनली निसून झालेत कोलब्या, पाहू शकता तुम्ही. ये फुल आहे इकडं, चिरकुट आहे सगळा. कलेट बघू शकतो. आणि यात मोठ्या कोलब्या. आजचा मावरा. फायनल मंडळी व्हिडिओ बनवून झालेली आहे. भरपूर अशी कोलबीच भेटली, लाल कोलबी, चढणीची कोलबी भेटली. तरी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.